ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारा आणि सत्र देखील बारा. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. बारावा अध्याय म्हणजे साधकाच्या दृष्टीने अत्यंत प्रिय अभ्यासपूर्ण असा हा अध्याय आणि त्याच्यातही भावपूर्ण असा हा अध्याय आहे. आणि त्याच्यात बाराव्या अध्यायातलं हे बारावं सत्र म्हणजे अजूनही ज्या काही सर्व गोष्टी साधकाच्या दृष्टीने ज्याला म्हणतो आपण की कॉन्सन्ट्रेट केलेल्या आहेत असं ह्या सत्राचं वर्णन करता येईल. अर्थात गेल्या सत्रापासून आपण बघतो आहे की भक्ताचे गुण काय आहेत आणि मग असा गुणवान भक्त भगवंताला कसा प्रिय असतो. तसंच आजच्या सत्रामध्ये भगवंताने ज्ञानी भक्त कसा असतो आणि तोही भगवंताला कसा प्रिय असतो याचं वर्णन आहे. परंतु खरं जर बघायला गेलं तर ह्याचे एक एक भाव आपल्याला समजून घेऊन त्याच्या आनंदात आपण रमलं पाहिजे. पण आपल्याला वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण थोडक्यात बघूया. तर दोनशे एकोणनव्वद अभंगापासून ह्याची सुरुवात झाली. जळचरा काय वाटतसे भय, जरी शुद्ध होय महार्णव. म्हणजे जसं सागर जरी खवळला, प्रचंड लाटा निर्माण झाल्या तरी त्याच्यात राहणारे जे जीव आहेत त्यांना त्याची काही भीती वाटत नाही. आणि सिंधू तोही न मानिता त्रास घेतसे तयास सामावून. आणि जरी खवळलेला सागर असला तरी तो जलचरांना काही इथनं निघून जा असं काही म्हणत नाही. तैसे पाहुनी हे जग मदोन्मत्त वाटेची ना खंत जया लागी. आणि जगासीही ज्याच्या जयाच्या पासून होत नाही क्षीणलेश मात्र. असा हा जो भक्त आहे ना, ह्या भक्ताला जगतामध्ये असलेली विविधता बघून कोणी चांगला आहे कोणी वाईट आहे त्याचा त्याच्याशी काहीही खंत तो करत बसत नाही. हे जगत असंच आहे, असं त्याचं जीवन असतं. आणि त्यालाही त्याचाही जगाला काहीही त्रास होत नसतो. आपली मतही आपल्यापाशी. काय सांगू फार जैसे अवयवा शरीर पांडवा कंटाळे ना, तसं आपलं शरीर देखील बघितलं तर त्रिगुणात्मक आहे. माथ्याचा जर भाग बघितला तर तिथं ज्ञानमय प्रधानता आहे. पोटाचा भाग घेतला तर तो रजोगुण प्रधान आहे. आणि कमरेच्या खालचा जर भाग घेतला तर तो मोगुण प्रधान आहे. आणि प्रत्येकाच्या ठिकाणी थोडं सत्व रजतम चालूच आहे. माथ्याच्या ठिकाणी सुद्धा ज्यावेळेस आळस प्राप्त होतो त्यावेळेस तमोगुण होतो. आणि हे सर्व मिळून शरीर आहे, म्हणून कोणी त्याचा कंटाळा करत नाही की नाही मला अमुकच गुण पाहिजे. नुरे द्वैत भाव जयाची ठाई म्हणून या नाही राग लोभ. असं थोडक्यात ह्याचं जर सारांश काढायचं झालं, कोठवरी सांगू प्रेम ते वर्णून भक्त जीव प्राण जाण माझा, असा जो सर्वात्मक झालेला भक्त आहे तो माझा प्राण आहे. नित्य निरंतर निजानंदे तृप्त जो का मूर्तिमंत परब्रह्म पूर्णावस्था रूप वल्लभेचा कांत होऊनी निभ्रांत राहिला जो. <clears throat> म्हणजे जसं भगवंताचं स्वरूप आहे तसाच हाही होऊन राहिलेला आहे. अर्थात भगवंताच्या काही शक्ती हे भगवंतापाशीच असतात, पण तत्वरूपाने प्रेमरूपाने हा तत्स्वरूप होऊन राहिलेला आहे. आता तीनशे दोन पासून जयाच्या अस्तित्वे सुखाचा उत्कर्ष जया नाही पाश कामनेचा, त्याला कुठलीही कामना नाही.
सुख तर सहज आहे. आणि मग काही उदाहरणं दिलेली आहेत की आपण म्हणतो की काशी क्षेत्री जर आपला देह पडला तर तिथं मोक्ष मिळतो, पण तिथं देह पडावा लागतो. हिमालयामध्ये आपण जाऊन साधना केली तर हिमालयामध्येही मोक्ष मिळतो, पण तिथं साधना पूर्ण होईल ह्याची गॅरंटी नाही, कारण इतकं प्रतिकूल वातावरण आहे. पण संतांचं सानिध्य तसं नाहीये. काहीही कष्ट न लागता तरी न्यून नाही संतांची ठाई, सुचित्व ते पाही आगळेच. असे काहीही त्रास तिथं नाहीत, परंतु तरी देखील त्यांच्याकडे ती शुद्धता, तेवढं सामर्थ्य आहे, असं ह्याचं थोडक्यात वर्णन आहे. न बुडता तेथे न येता मरण, लाभते निर्वाण रोकडेच, असं तीनशे आठ अभंगामध्ये सांगितलं. तिथं म्हणजे जसं गंगेत गेलं तर बुडायची भीती आहे, हिमालयात गेलं तर मरणाची भीती आहे, असं काहीही न होता असं संतांची या स्पर्शे गंगेचेही दोष सर्वथा निशेष हारपती, धनंजया दया संत संगतीचे सुचित्व ते वाचे व किती वानू. म्हणजे संतांची संगत म्हणजे जवळजवळ गंगा स्नान आहे. असो निर्मलत्व तीर्थाशी आश्रय, ऐशा परी होय भक्त जोका, दाही दिशा पर आपुले सकळ, जेने मनोमळ घालविले. असं संतांच्या संगतीत ज्याने सर्व मनाची मलिनता घालवली आहे. गंगा तरी शरीराची मलिनता घालवेल, पण संत मनाची मलिनता घालवतात. असं ते सत्संगतीचं खूप छान वर्णन केलेलं आहे. तीनशे चौदा मध्ये दिसा दिसे पायाळू ते भूमिगत धन, तैसी देखी खूण तत्वाची ते. जसं असं समजलं जातं की पायाळूला भूमीतलं धन दिसतं पण ते गुप्त असतं, तसं आपल्या आत असलेलं जे चैतन्य, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिते, असं जे स्पष्टपणे म्हटलेलं आहे आपल्या नित्यपाठात, तशाच आशयाची ही ओवी आहे. असं एक एक खूप सुंदर असं ते भक्त त्या भावात कसा जातो, आणि खरं तर त्याचे एक एक भाव अभ्यासनासारखे, कारण आपल्याला तेच करायचं आहे. साधकाच्या दृष्टिकोनातून जे काही पाहिजे ते ह्या बाराव्या अध्यायाच्या बाराव्या सत्रात आलेलं आहे.
पुढे तीनशे सतरा, तैसा झाला मुक्त भवव्यथेतून भूषण लेऊन निरीच्छेची. कसली भूषण आहे त्याच्याकडे? इच्छाच कसली नाही, आणि इच्छा नाही म्हणून भवव्यथेतून तो मुक्त झाला. महासुखा माझी नित्य परिपूर्ण निमग्न होऊन राहिला तो. आणि एकदा इच्छा संपली की राहिलं काय? स्वरूपच राहिलं. मग स्वरूपाच्या ठिकाणी महासुख आहे. जया लागी नाही दुःखाची टोचणी, मृत जैसा कोणी नेणे लाज. आता जीव गेल्यानंतर कसली लाज राहिली? काहीच नाही. तसं इच्छा निघून गेल्यानंतर कसली दुःखाची टोचणी राहत नाही, असं वर्णन करून आता मग त्याचं काय स्थिती होती? तैसी नित्यशांती जयाच्या वाट्यास स्वभावे मुक्तास लाभ तेजी. तीनशे बावीस. ऐसा सोहम भावे जो का परिपूर्ण गेला उल्लंघून द्वैता लागी. म्हणून साधना काय सांगितलेली आहे तर सोहम साधना सांगितलेली आहे आणि ही एक परिपूर्ण साधना आहे. ती कशी पूर परिपूर्ण आहे हे वेळप्रसंगी आपण विस्तृतपणे ह्याचा अभ्यास केला पाहिजे. आपल्या संप्रदायामध्ये ही प्रमुख साधना सांगितलेली आहे, पण ही सर्वांगाने कशी परिपूर्ण आहे हे एकदा आपण अभ्यास केला पाहिजे. धरोनी अंतरी स्वयंसेवा भाव मानोनी मी देव तुझ्या भागा. अरे वा, असं देवभक्त असे द्वैत अद्वयत्व न खंडिता दाखवी देवदेवेशा प्रार्थना ही तुला आता, असं जे स्वामीजींनी प्रार्थनेत म्हटलेलं आहे तोच भाव देखील इथं आलेला आहे. म्हणजे स्वतःच्याच एका भागाला तो तत्वरूप देव मानतो आहे आणि दुसऱ्या भागाला जीव मानून त्याच भगवंताची सेवा करत आहे. आणि नित्यपाठात मग मी हो ओनी माते सेवने आहे आई ते, ते करी हाता येते ज्ञाने येणे, असं जे ज्ञान आहे ना ते ज्ञान आणि भक्त असं दोन्हीचा ह्याच्यात सुंदर मिलाप आहे. ज्ञानी झाला तरी त्याला जीवन नाही का हो? जीवन जगावंच लागतंय ना. मग ते जीवन कसं सुंदर जगता येईल, ज्ञानाचा अभिमान घेत जगण्यात काय मुद्दा आहे? काहीच मुद्दा नाही. त्या ज्ञानाचाही अभिमान होतो.
आणि त्याचा ब्रह्मसंबंध होऊन लटकत राहतो. असंही ज्ञान नको आपल्याला, पण ते ज्ञान असं पाहिजे की ज्ञानी भक्त. म्हणून ज्ञानोत्तर भक्ती जी सांगितलेली ती बाराव्या अध्यायाचं विशेषत्व आहे. ऐसा योगयुक्त भक्त जो का पूर्ण त्याचे व्यसन आम्हाला लागे. दोनशे सत्तावीस अभंग. भगवंत काय म्हणतायत की असा जो ज्ञानी भक्त आहे की नाही त्याचं आम्हाला व्यसन लागतो, म्हणजे आम्हालाच त्याची ओढ असते. आता बघा हे उलट सगळं शास्त्र आहे. भेटे तैच वाटे आम्हा समाधान असे निज ध्यान आमुचे ते, म्हणजे भगवंत म्हणतात मी त्यांचं ध्यान करतो. आता काय कसे भाव आहेत बघा. तयासाठी आम्हा सगुण साकार घडे अवतार घेणे येते, म्हणून आम्हाला सगुण साकारात ह्या भक्तासाठी यावं लागतं. तयाच्या वरून प्रेम भरे जाण वाटे पंच प्राण व वळ्याचं कोण म्हणते भगवंत. खरं तर हे बारा अध्यायाचं वैशिष्ट्यच आहे वेगळं सगळं. म्हणजे इथं भगवंतच भक्तावरती प्रेम करतो आणि खरंच ही वस्तुस्थिती सद्गुरूंच्या रूपाने आपल्याला तेच बघायला मिळतं की सद्गुरूच आपल्यावर प्रेम करत असतात. सद्गुरू वाट बघतात शिष्याची. असं सगळ्या म्हणजे लेखित आपल्याला त्याचा संदर्भ देखील मिळू शकतो. असो. आणि आता तीनशे एकतीस ते तीनशे एक चाळीस यातला शेवटचा भाग जर बघितला, आत्मलाभा ऐसे गोमटे आणिक पार्था काही एक देखेना. त्याला आता दुसरं काहीही नको, एक आहे आत्मलाभ. मग त्याला म्हणून या भोग लादला विशेष तरी नाही हर्ष जायला. कुठलेही भोग प्राप्त झाले तरी त्याला त्याच्याविषयी काही विशिष्ट वाटत नाही. आपणाची विश्व होता स्वयमेव गेला भेदभाव अनायास, तो विश्वरूप झालेला आहे. म्हणून या जया पुरुषाच्या ठाई लेश मात्र नाही द्वेष भाव. आता सगळं जर मीच झालेलो आहे तर कोणाचा द्वेष करणार हो? मीच माझा द्वेष करतो का? नाही. जोपर्यंत द्वैत येत नाही तोपर्यंत हे सगळे विकार उत्पन्न होत नाही. चिदानंद रूप आपुले जे साच नाही तया वेच कल्पांती. एकदा तो सच्चिदानंद स्वरूप झाला की त्या तत्वाचा कधीही नाश होत नाही.
ते तत्व कायम आहे, सच्चित आनंद. जाणोनी हे जग नश्वर माईक गेलं गेले त्याचा शोक करीना जो. आता हे उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परी, असंच जगत आहे. मग कशाचा शोक करणार तो? कशाचाच नाही. जया पलीकडे नाहीच आणि का ऐसे जे का एक परब्रह्म, एकच परब्रह्म सर्वत्र भरून राहिलेला आहे. ते तो स्वय होय आपुलीची ठाई, म्हणून जो काही आकांक्षी न तो स्वतःच परब्रह्म स्वरूप. आता त्याला कशाची आकांक्षा राहणार आहे, कशाची इच्छा राहणार आहे? काहीच नाही. नोळखे जो काही बरे की वाईट, नेने दिन रात सूर्य जैसा, कारण अखंड ब्रह्मभावात आहे. ऐसा जो अखंड ज्ञानरूप झाला, बघा आला शब्द, ऐसा जो अखंड ज्ञानरूप झाला त्याही वरी भला भक्त माझा. हे खूप समजून घेण्यासारखं आहे बरं का. नाहीतर काय होतं, आपल्याला थोडं शब्द ज्ञान झालं की छे भक्ती म्हणजे काय, आम्हाला त्याच्याशी काय कर्तव्य नाही, आम्ही ज्ञानी. अरे हा ज्ञानाचा अहंकारच तुला डुबवतो हे लक्षात घे. म्हणून ज्ञानी भक्त हा कसा आहे, ऐसा जो अखंड ज्ञानरूप झाला त्याही वरी भला भक्त माझा, तरी तया ऐसे प्रेमळ सोयरे नाहीच दुसरे तुझी आन. बापरे, किती स्पष्ट सांगतायत. असा जो ज्ञानी भक्त तो माझा प्रेमळ सोयरा आहे. आता बघा तुम्ही सोयऱ्याची किती काळजी घेत असता, आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे, हे मी तुला शपथपूर्वक सांगत आहे, तुझी शपथ घेऊन सांगतो. आणि इतकं कळकळीने ज्यावेळेस भगवंत सांगतो आहे त्यावेळेस आपण किती मठ्ठ राहायचं. भगवंताला हे पटवून देण्यासाठी शपथ घ्यावा लागतीये, हे आपलं दुर्दैव आहे. तरी आपल्यासारखे सद्भक्त एवढे दुर्दैवी नाहीत असं आपण समजू आणि ही सेवा स्वामी चरणी समर्पित करूया. हरिओम. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.